बँगलोरची आक्रमकता की पंजाबचा आत्मविश्वास, कोण जिंकणार अंतिम फेरीचं तिकीट? RCB 9 वर्षांनी क्वालिफायर 1चा सामना खेळत आहे, तर पंजाब तब्बल 11 वर्षांनी क्वालिफायर 1चा सामना खेळणार असून श्रेयसच्या नेतृत्वात टीमने यावर्षी जबरदस्त कामगिरी केली आहे. IPL 2025चा पहिला क्वालिफायर सामना आज 29 मे रोजी पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांच्यात होणार आहे. हा सामना न्यू चंदीगड जवळील मुल्लापूर येथील महाराजा यादवेंद्र सिंग आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर होणार आहे. दोन्ही संघ बऱ्याच काळापासून विजेतेपदाचा दुष्काळ संपवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पंजाबने शेवटचा 2014 मध्ये अंतिम सामना खेळला होता, तर RCBने 2016 पासून अंतिम फेरीत पोहोचलेलाच नाही. आता दोन्ही संघांना आणखी एक संधी मिळाली आहे, जिथे जिंकणारा संघ थेट अंतिम फेरीत पोहोचेल आणि पराभूत संघ एलिमिनेटरच्या विजेत्याशी सामना करेल. या मैदानाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची अस्थिरता. कधी कधी ते फलंदाजीसाठी फायदेशीर ठरेल, तर कधी कधी गोलंदाजीसाठी उपयुक्त ठरेल. पंजाब किंग्सने KKR विरुद्ध फक्त 111 धावा करून विजय मिळवला. त्याचवेळी या मैदानावर 219 धावांचा आकडाही तयार करण्यात आला आहे. आजचा क्वालिफायर साठी एक नवीन खेळपट्टी तयार करण्यात आली आहे, जी वेगवान आणि उसळणारी असल्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे फलंदाजांना चांगली परिस्थिती मिळू शकते. दव देखील एक निर्णायक घट असू शकते, म्हणून नाणेफेक जिंकणारा संघ प्रथम गोलंदाजी करू इच्छित असेल. दरम्यान 2011 ते 2024च्या IPLच्या आजवर विजेत्यापदावर जर नजर टाकल्यास पॉइंट टेबलमध्ये दुसऱ्या क्रमांकावर राहिलेली टीम तब्बल 8 वेळा विजयी झाली आहे. प्रथम क्रमांकावर राहिलेली टीम 5 वेळा विजेता झाली आहे. तिसऱ्या क्रमांकावरील टीम एकदा विजेता झाली आहे, तर चौथ्या क्रमांकावरील टीम एकदाही विजयी झालेली नाही. दुसरीकडे पंजाब तब्बल 11 वर्षांनी क्वालिफायर 1चा सामना खेळणार असून श्रेयसच्या नेतृत्वात टीमने जबरदस्त कामगिरी केली आहे. RCB सुद्धा 9 वर्षांनी क्वालिफायर 1 सामना खेळत आहे, त्यामुळे दोन्ही संघ विजेतेपदाचा दुष्काळ संपवण्यासाठी प्रयत्नशील असतील. दुसरीकडे या मैदानावर आतापर्यंत एकूण 9 IPL सामने खेळले गेले आहेत. या सामन्यांपैकी प्रथम फलंदाजी करणारा संघ 5 वेळा विजयी झाला आहे, तर पाठलाग करणारा संघ 4 सामन्यात विजयी झाला आहे. या मैदानावर आतापर्यंतच्या IPLच्या सर्वाधिक धावसंख्या 219 6 विकेट वरती आहे, तर सर्वात कमी धावसंख्या 95 धावा आहे. प्रथम फलंदाजी करणाऱ्या संघाचा सरासरी धावसंख्या 170 आहे, ज्यावरून असे दिसून येते की ही खेळपट्टी कधी कधी उच्च धावसंख्या आणि कधी कधी आव्हानात्मक ठरू शकते. IPLच्या इतिहासात पंजाब आणि RCB मध्ये आतापर्यंत 35 सामने खेळले गेले आहेत. यामध्ये पंजाब किंग्सने 18 वेळा विजय मिळवला आहे, तर RCBने 17 सामने जिंकले आहेत. तथापि जर आपण अलीकडच्या फॉर्मबद्दल बोललो तर गेल्या 5 सामन्यांपैकी 4 सामन्यात RCBने पंजाबला हरवले आहे, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढलेला असेल. नेमकं तुम्हाला याबद्दल काय वाटतं? आजचा जो क्वालिफायर 1चा सामना आहे RCB विरुद्ध पंजाब यांच्यामध्ये, हा सामना कोण जिंकेल? RCB यंदा बाजी मारणार का आणि यंदा ट्रॉफी कोण जिंकेल, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.